नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळ्या? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एका व्यक्तीने प्रश्न विचारला की तुम्ही दोन तीन वेळा असं बोललात की मी कामाला जाते म्हणून, तर तुम्ही कामाला जाता तर तुमचे मिस्टर काही बोलत नाहीत का? त्यांना कसं काय वाटत नाही की आपली बायको घराच्या बाहेर जाते म्हणून? माझे मिस्टर तर मला कधी कामाला पाठवत नाहीत. आता ह्याचं उत्तर तुम्हाला पण माहिती असेल, हां, कामाला का जायला लागतं म्हणून, खरं आहे की नाही? अशा दुनियामध्ये कितीतरी लेडीज आहेत, घर चालवतात, पूर्ण परपंच हँडल करतात, अशा कितीतरी लेडीज आहेत. मला सांगा, तुम्ही कामाला नाही जात, तुम्ही घरचं सगळं करता, तुमचे मिस्टर जातात ना, तुम्ही घरचं काम करता, ते पण एक कामच आहे ना. हं? तुम्हाला तरी सुखाचा तुकडा भेटतोय का? हं? जेवण बनवायचं, घरातलं सगळं करायचं, मुलांचं बघायचं, सगळं करायचं घरातलं, ते पण कामच आहे ना एक, खरं आहे की नाही? माझ्या मिस्टरांना काय नाही वाटत, मी आतापासून नाही काम करत, पहिल्यापासून काम करते ना. आणि कामाची कसली लाज आली, ते तर लाज नसते, काम करणं म्हणजे लाज नसते. मला असं वाटतं ना, तुम्ही कधी घराच्या बाहेर पडल्याच नाही तर ताई, घराच्या बाहेर पडा जरा, समजन तुम्हाला. वेळ प्रसंग सांगून येत नसतो, प्रत्येक संकटाला तोंड देऊन चालायचं असतं. आणि तुम्हाला आधी पण बोलले होते मी की माझ्या नवऱ्याची तब्येत ठीक नसते म्हणून, ते सांगितलं होतं तुम्हाला मी. तुम्ही डायरेक्ट बोलता की तुमच्या नवऱ्याला म्हणजे असं काहीच वाटत नाही का हो, की ते कामाला जातात, तुमची बायको कामाला जाते, नवरा तुमचा घरी, असं काही नसतं ताई. हां, आणि घरात बसून काय करायचं दिवसभर? पुरा दिवस घरात बसून काय करायचं? घरचं काम करायला किती वेळ लागतो? दिवसभर हे जे ते जे कुठाने करीत बसायचे, इथं जाऊन बस, तिथं जाऊन बस, तिथं जाऊन बस, नाही ते पंचायती करीत बसण्यापेक्षा कामाला गेलेलं बरं ना. हां, दिवस जातो का घरामध्ये? चोवीस तास घरामध्ये बसायचं, टी व्ही बघत बसायचं, इथं तिथं बसायचं, त्याच्यासाठी काम केलेलं बरं ना. आणि मला काम करणं जरुरीच आहे. मी नाही काम केलं तर लय कठीण होऊन बसन. पोटाला लागतं ना, तर काम करायला लागतं.
मला इथं तिथं ह्याचे त्याचे कुठाने कोणाच्या चुगल्या लावायला हे ते आवडत नाही आणि ह्याच्यासाठी वेळ पण नसतो मला. मला हेच बरं पडतं, काम, घर, मुलं. आणि कामाची कसली लाज आली त्याच्यामध्ये. टाईम पण निघून जातो, घरचे पण कामं होत्यात, बाहेरचे कामं होत्यात. तुमचे मिस्टर तुम्हाला कामाला पाठवत नसतील, त्यांना तुम्हाला आवड नाही आहे, कष्टाची आवड नाही तुम्हाला. आणि घर कसं चालवायचं, काय करायचं याचा अनुभव नाही तुम्हाला. कसं असतं आपल्याला सगळं जिथले तिथं भेटलं ना, मग ते मला ती व्यक्ती विचार करत नाही. सगळ्या गोष्टी जिथले तिथं भेटल्यावर ते व्यक्ती अजिबात विचार करीत नाही की सामनेवाला कसं आणत असन, कुठून कसं कसे काय डोकं चालवत असन. बाहेर पडा जरा, लक्षात येईन तुमच्या. असं डायरेक्टली कोणाला बोलू नाही, खरं आहे की नाही? राग नका येऊ देऊ तुम्ही, पण तुम्ही कमेंट केली तशी म्हणून मी व्हिडिओ बनवला. पण असं काही नाही, तुमचं नाव बिव घेऊन नाही व्हिडिओ बनवला. एक सांगितलं तुम्हाला मी की का कामाला जाते म्हणून.